पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर पंचायत समितीचे माजी सभापती ॲडव्होकेट प्राध्यापक वामनराव माने सर यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवस सोहळ्याचे सोमवार दिनांक एकतीस रोजी ईश्वर वठार येथे भव्य आयोजन करण्यात आलं होतं. विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या शुभ हस्ते तर विधान परिषदेचे माजी आमदार व पांडुरंग परिवाराचे नेते प्रशांत परिचारक, माढा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार बबनदादा शिंदे, सांगोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे आमदार उत्तम जानकर, पांडुरंग कारखान्याचे माजी चेअरमन दिनकर मोरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन हरीश गायकवाड, उपसभापती राजूबापू गावडे, माजी जिल्हा परिषद सदस्य दिलीप घाडगे, युवक नेते प्रणव परिचारक यांच्यासह विविध मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्या हस्ते वामनराव माने यांच्या जीवन कार्यावर आधारित पुस्तिकेचे प्रकाशन करण्यात आलं. या सत्कार सोहळ्यास उपस्थित राहिलेल्या प्रमुख मान्यवरांनी आपल्या मनोगतातून ॲडव्होकेट प्राध्यापक वामनराव माने यांच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील योगदानाची प्रशंसा करताना शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी केलेलं कार्य निश्चितपणे अनेकांना प्रेरणा देणारं ठरलं असल्याचं म्हटलंय.
संपूर्ण परिवाराला दिली. असे स्वर्गीय बापूराव तुकाराम माने आणि स्वर्गीय सरुबाई बापूराव माने त्या सानिध्यात येणाऱ्या प्रत्येकाला आपलंसं करताना, प्रत्येकाला ज्यांनी आपुलकीची शिजवली, आपलं प्रत्येक नातं आणि आपलं.
या सत्कार सोहळ्यात बोलताना पहा काय म्हणाले.
आपल्या या नगरीचे सुपुत्र, ज्येष्ठ नेते आणि पंढरपूर पंचायत समितीचे माजी सभापती, आमच्यासारख्या तरुणांचे मार्गदर्शक माननीय प्राध्यापक वामनरावजी माने सरांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त मंचावर उपस्थित विधान परिषदेचे सभापती माननीय राम शिंदे साहेब, सकाळी ज्यांनी उपस्थिती लावली असे नामदार सन्माननीय दत्तामामा भरणे साहेब, स्वर्गीय आबासाहेबांची आणि कर्मवेगी सुधाकर पंत मालक परिचारक मालकांच्या कुटुंबाशी एक राजकारणापलीकडचं नातं होतं आणि ते संबंध जपण्याची जबाबदारी मी माझ्यासारख्या तरुणांना मार्गदर्शन करण्याची जबाबदारी आणि माझ्यासारख्या तरुणाला विधिमंडळात पाठवण्यासाठी ज्यांनी सहकार्य केलं असे या जिल्ह्याचे नेते, माझे मार्गदर्शक सन्माननीय प्रशांत मालक साहेब, आता ज्यांनी सुंदर असं मार्गदर्शन केलं असे सन्माननीय उत्तमरावजी जानकर साहेब, मंचावरील सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सभापती, उपसभापती, संचालक मंडळ, समोर बसलेले सर्व पंढरपूर तालुक्यातील वामनराव माने साहेब आणि पराच प परिचारक मालकांवरती प्रेम करणारे सर्व सन्माननीय पदाधिकारी, माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी मित्रांनो, आई वडील ज्यांनी शिक्षण घेतलं नाही अशा गरीब कुटुंबात जन्माला आल्यानंतर स्वतःच्या हिमतीवरती, कर्तृत्वावरती या गावामध्ये आणि नंतर तालुक्यामध्ये ज्यांनी स्वतःच्या नेतृत्वाची चुणूक दाखवली असे प्राध्यापक वामनरावजी माने साहेब, त्यांचा आणि स्वर्गीय आबासाहेबांचेही चांगले संबंध होते. आणि आमच्या सांगोला नगरीतला एक शिक्षक पंकज मस्के सर आपल्या संस्थेमध्ये आहेत, त्यांनी मला खूप वेळा फोन करून आग्रह केला आणि सांगितलं की आबासाहेबांचे आणि माने सरांचे चांगले संबंध होते. आबासाहेब याच्या अगोदरच्या दोन कार्यक्रमाला त्यांनी येऊन या ठिकाणी उपस्थिती लावली होती आणि माझी नैतिक जबाबदारी या नात्याने आज मुस्लिम बांधवांचा ईदचा सण आहे आणि मालक आपल्याला माहीत आहे, आता कार्यकर्त्यांची आणि मतदारांची एवढी पुढाऱ्याकडून अपेक्षा वाढलेली आहे. अशा महत्वाच्या क्षणी सुद्धा स्वर्गीय आबासाहेबांनी ज्या कुटुंबाशी नातं जपलं त्या कुटुंबातल्या प्रमुख व्यक्तीच्या वाढदिवसाला येणं ही माझी नैतिक जबाबदारी समजून मी या ठिकाणी आलेलो आहे.
माझ्या मतदारसंघातले सुद्धा या ठिकाणी बरेचसे पदाधिकारी मंचावर आहेत, समोर आहेत. पण एखाद्या शेतकरी कुटुंबातला सुपुत्र स्वतःच्या कष्टावरती आणि सुधाकर पंत मालक आणि त्यानंतर परिचारक मालकांच्या, प्रशांत मालकांच्या मार्गदर्शनाखाली या तालुक्यामध्ये तीन वेळा पंचायत समितीचे सदस्य होतात. मालकांच्याच मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या आग्रहामुळं दोन वेळा सभापती होतात आणि या कार्यकाळामध्ये या आपल्या भागाचा विकास करत असताना या तालुक्यातल्या गोरगरीब, दीनदलित, कष्टकरी, वंचित नाही रे वर्गाचं प्रतिनिधित्व म्हणून त्यांनी त्यांची सभापती पदाची पाच वर्ष घडवली आणि इथल्या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेला न्याय द्यायचं काम केलं. त्याचबरोबर त्यांच्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून या भागातल्या आणि पंचक्रोशीतल्या गोरगरीब जनतेच्या मुलामुलींना शिक्षण देण्याचं काम केलं. निश्चितपणे अशा थोर व्यक्तींचा आपण अमृत महोत्सव वाढदिवस साजरा करतोय. माझ्यासारख्या तरुणाला यांच्याकडून शिकण्यासारखं खूप काही आहे. त्यांच्यावर बोलण्या इतकी माझी योग्यता आहे की नाही माहीत नाही, पण निश्चितपणे वामनराव माने सरांना संपूर्ण पंढरपूर तालुक्याने पाहिलेलं आहे. आज शिवाजीराव बागल साहेबांनी त्यांच्यावरती पुस्तक लिहिले आणि प्रकाशन केले आमचे मित्र इंद्रजित घुले सरांनी. आपण ते सर्वांनी पुस्तक वाचणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा राजकारणामध्ये गरीब कुटुंबात शेतकऱ्याच्या घरामध्ये जन्माला आल्यानंतर आपण राजकारणात यशस्वी होऊ की नाही याचा एक न्यूनगंड निश्चितपणे गावगाड्यातल्या त्या तरुण माझ्यासारख्या सहकाऱ्यांना असतो. पण ज्या पद्धतीनं वामनराव माने सरांनी आपली कारकीर्द गाजवली त्याची इतिवृत्तांत या पुस्तकात आहेत. निश्चितपणे तरुण सहकार्याने त्याचं वाचन करावं आणि आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये राजकारणात यशस्वी होण्यासाठी त्या पुस्तकातून मार्गदर्शन घ्यावं अशी मी छोटीशी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी माझ्यासारख्याला बोलवलं, मान सन्मान दिला, आपल्यात मिसळण्याची संधी दिली, त्याबद्दल संयोजक मंडळाचा अंतःकरणपूर्वक आभार मानतो. आणि जाता जाता प्रशांत मालकांना मी एवढीच विनंती करेन, ज्या माणसाने, ज्या कुटुंबाने जीवनभर निष्ठावंत राहून आपल्यासारख्यांच्या मार्गदर्शनाखाली जनतेची सेवा केली, त्या कुटुंबाकडे शेवटपर्यंत आपले हात आशीर्वाद आपले राहू द्यावेत आणि पांडुरंगाला प्रार्थना करेन की निश्चितपणे आज अमृत महोत्सव साजरा होतोय. पुढच्या पंचवीस वर्षाने मी या ठिकाणी येईल आमदार होऊनच आणि तुमची शंभरी आपण चांगल्या उत्साहात साजरी करूया अशी पांडुरंगाला प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.